मित्रांनो, छत्रपती शिवरायांचा मृत्यू हा कसा झालेला आहे हे काही ठिकाणी सांगितलं जातं की त्यांना विषबाधा झाली. काही ठिकाणी सांगितलं जातं की त्यांच्या पत्नी सोयराबाई यांनी त्यांना विष देऊन मारलेला आहे. काही ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे इतिहासात की त्यांना त्या ठिकाणी अनेक प्रकारे विषप्राशन करून किंवा गुपित मारण्यात आलेलं आहे. पण हे साफ खोटं आहे, चुकीचं आहे. तर मी आज तुम्हाला छत्रपती शिवरायांचं निधन कसं झालं हे थोडक्यात सांगणार आहे. याप्रमाणे आपल्या लोकांची सांत्वन करून महाराजांनी सगळ्यांस बाहेर जावयास सांगितले. मग त्यांनी भगीरथीचे उदक आणून प्रायचित्त विचारपूर्वक स्नान केले. सगळ्या अंगास अग्निहोत्राच्या भस्माचे लेपन करून रुद्राक्ष व तुळशीमाला धारण केल्या. दुर्वास दर्भासनी बसून मोठमोठ्या पंडितास आणि राजा संन्याशास जवळ बोलविले व त्यांशी आत्मानात्म विचार चालविला. अशी विरक्तता धारण करून ते सगळं वेळ भगवत भजन करू लागले. शतगोप्रदाने आपल्या समक्ष करून त्यांनी सहस्र गोप्रदानांचा द्रव्यदारा संकल्प केला आणि भगवद्गीता व सहस्रनाम यांचे पठण चालविले. असा आसमंतात ब्रह्मवृंदाच्या वाणीचा जे घोष चालला असता श्रीराम हा शब्द उच्चारित महाराजांनी अत्यंत शांत व समहित चित्ताने देहत्याग केला. याप्रमाणे आमरण अविश्रांत परिश्रम व पराक्रम करून संपादिलेले ऐश्वर दौलत सोडून जाताना त्यांस अत्यल्पही खेद झाला नाही. हे काही लहान सहान धैर्य नव्हे. धर्मपरायणतेने प्राप्त होणारे मनोजन करण्याचे सामर्थ्य त्यांच्या ठाई किती वसत होते हे यावरून चांगले व्यक्त होते. 3 एप्रिल 1680 या दिवशी महाराजांचे देहावसान झाले. जय जिजाऊ, जय शिवराय.